बघा ह्याने आणले छर्रा. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसं सगळे मस्त मजेत? गुड मॉर्निंग म्हणतोय, रागान नाही बोलत. आज आपल्याला जायचं आहे जिंतीला. जिंतीला आहे आपलं शूटिंग आणि सकाळी आठ वाजता निघायचं होतं, वाजलेत नऊ. नेहमीप्रमाणे पूजन केलेलं आहे उशीर.
मी नाही केला उशीर, स्वतःची आंघोळ शेवट राहिली होती.
मला मला काय वाटतं, अगं मला तुम्ही बाथरूममध्ये शिरूच द्याय ना तर एक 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 झालं की एक एक झालं की मला काय वाटतं माहिती आहे?
मग ती तुमची मर्जी.
हे बघ, मला काय वाटतं माहिती आहे का, इथून पुढं जर मला आठला निघायचं असेल ना तर मी सातचाच टायमिंग सांगत असतो, तेव्हा मला आठ वाजता कुठंतरी निघा. पोरगी सुद्धा रेडी. एक पिऊ, आर you ready?
तुम्ही सगळ्या शेवट राहिला. रेडी.
कशी स्टाईल मारते. ओके, व्हेरी गुड. लाईक कर म्हण व्हिडिओला. वे पुढे व्हिडिओ लाईक कर म्हण. ए व्हिडिओ लाईक.
व्हिडिओ लाईक करा मग.
तिच्या खिशातनं हात निघतोय का? ओ सुसूबाई, मोबाईल येतोय ना?
हां
चालू आहे, दिलाय खरा पण इकायचं नाही.
हा हा ना.
हा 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 ओके.
नाही नाही, विकत नाही.
चालवायला कसा शिकायचा आता? कोण शिक आता?
आता असं शिकून नाही असं.
चला जिंतीला, तिथं मग राहावा आणि उद्या जावा मग.
हा हा
ओके, मग तिथं ताय शिकवेल तुम्हाला मोबाईल.
हा
हां, तर सासूबाईला पण मोबाईल घेऊन दिलाय. बघू आता त्यांना येते का नाही.
रात्री सांगितलं की
सगळ्यात पहिल्यांदा आईनं बघा काय केलंय. आईनं माझ्यासाठी केले बेसनाचे पोळे आणि भाकर केले.
आहे तुला खायची ना शंभर बेसन पिठाची पोळी भाकर.
अय शंभू, चल रे. चला चला चला, थोडं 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 खाऊ चला.
ये मामा काय खा.
अरे वाघ तर आधीच बसलाय. वाघीन ये, हात निघतोय का नाही खिशात ना तुझा?
एवढं तुला देऊ का दुधून चहा?
ए पूजा, हो, झालं चालू.
पाण्याची बाटली घे एखादी.
ह्याच्यात एक सिम कार्ड पण टाकलंय, बॅलन्स पण टाकलाय. हो, फोन पण लागतात. हे बघ, हे बघ आता
तुम्हाला लावलं ना प्रियंका ताई.
वहिनीला फोन लावला आणि फोन लावला की वरचं बटन काय होतंय.
हा बा
हम्म सासूबाई, सिम कार्ड पण दिलंय मी, माझ्या नावचं सिम कार्ड दिलंय.
हा हा
मोबाईल इकू बिकू नका, केस बीस पडले मला आतमध्ये नेत्याल.
नाही नाही.
सिम कार्ड देऊ नको फक्त.
नको देऊ सिम कार्ड तुझ्या नावचं
हा ना,
मोबाईल बी पण सिम कार्ड देऊ नको.
ह्यांना नाही काय समजायचं कळायचं.
ते राठोड नाही शाना काय बी कोणाला फोन लावेल.
हा
मा मी सुद्धा एकदा सिम कार्ड सगळं मोबाईल दिला विचार की त्यांना.
सिम कार्ड तिथं तुमच्या आज ह्याच्यावर घ्या देतात.
ते म्हणतात कुठे गेलं कोणा मोबाईल कुठे गेला
काय हा
मग सिम कार्ड देऊ त्यांचं ते कुठं घेतो घेते ते.
सिम कार्ड घ्याचाल का तुमचं तुम्ही?
आता ते देत नाही, देतीन का ते माणसं?
कोण
आज तुम्ही आता मागाची म्हणला की ते लंगडा बापू देतोय, लंगडा माणूस देतोय.
ते गावातलं ते गावातलं देईन, ते काढून टाका मग.
तुम्ही म्हणले की ते कुठं काढून टाकतो ग, माझ्या नावचं आहे.
काढून टाका मग.
कुठं ते तुमचं आहे, पण ते राठोडने न्याला कुठं मोबाईल दिला तर मग.
नाही, मी राठोड कसा नेईन? राठोड कसा नेईन?
तुला सांग का,
हा
राठोड नाही नेत हो.
सिम कार्ड देऊ नको, मोबाईल दे.
सिम कार्ड काढून घे काय तर कट्ट कुठं ना करशील
सिम कार्ड आहे माझ्या नावचं.
हे काय आलं माझ्या
का आता रिचार्ज टाकला, सिम कार्ड येते होतं माझ्याकडे
काढून टाका मग.
नको देऊ.
सगळं.
काढून टाका बाबा.
करशील हाताने उद्या काहीतरी सिम कार्ड काढ.
पिऊचं कानातलं काय झालंय, झोपेमध्ये हांतुरात गुतलं होतं आणि ते खालचं जे झुमका तोच पडला सोन्याचा, हरवला. मग त्यामुळे हे कट करायचं, नवीन करायचं दुसरं.
होय.
ए बाबू, अगं दुसरं नवं नवं करायचं. असं झुमका, असं झुमका पडला, नवं नवं करायचा थोडा
असलं छोट.
टोचवायचं नाही बाबू.
जाता जाता आपण थांबलोय सोनार दादांच्या दुकानामध्ये.
तुम्हाला पण मी कुठे तुम्ही वेळ लागेल त्याला.
काय तुम्ही परत फोनच केला नाही. काय करायचं? ए पिवडीचा कान टोचवा. ए थोडा. ए आपण आता पोहोचलो आहे डिकसळच्या पुलावर. ते साप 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 गेला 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 गेला.
कुठे गेला? साप माणूस तर साप गेला.
साप म्हणून तर साप की नाही गेला त्या.
बाप्पा
आणि पाणी काय खाली सोडलं नाही, खाली कर्नाटककडे पाणी सोडतात तिथलं, कारण पाणी हाय असं फुल फुल आहे फुल. इकडे नावाला दाखव, नावाला. हे बघ किती भारी त्याची फ्रेम दिसते नावाल्याची. बघ बघ इथं बघ, झूम कर.
दोन हजार
बघा
पाकळे पाकळे उमले.
टेम्पल आहे.
आल्या आल्या कृष्णाने काम केलं जिंतीमध्ये. हा पेटलं का नाही बरं ते? आल्या आल्या राकेट उडावलं त्याने. विजवरा काय गरज होती का पण त्याला करायची?
हा तोड कोणची पण नाही नाही तर त्याच्यामुळे आता
चांगलं धाडा धाडा होता अजून पाणी.
एवढ्या पाण्याने इजत असत.
आता रानात बसलोय मस्तपैकी, नारळाचा बेत काढला इकडं, शंभूने आणल्यात नारळ तोडून.
हे ना हे खाली आलं.
दाजी काय सासूबाई काय चिवडताय ते? दाजीची बोट काय चिवडताय?
पाऊल आले ना बाई बा.
कशाला बोट?
हे असं म्हणताय, हे असं म्हणतात लहान झालं, हे असं विचारून नाही ते.
कुठलं लहान झालं बघू दाजी.
हे आजोबा बा हे लहान झालं म्हणतात, हे हे असं म्हणतात, कापलं म्हणतात,
काय?
आ
हे लहान झालं म्हणतात.
मोबाईल कुठे तुमचा?
माझा मोबाईल काय बंद पडला, तुम्हीच काढलं ते सगळं, ते चीप काढली, सगळं काढून टाकलं ना, बंद पडलं ते,
कस काय काय काढलं तर? अहो सिम काढले मी. माझ्या पण नावचं सिम म्हणल्यावर नाही होत तिकडे राठोड बिकूळ विकायचा. मोबाईल घेऊन दिला साधा सुद्धा एक.
हा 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 बर.
मग ते मग सिम पण माझ्याच नाव.
सिम कशाला? सिम त्यांचं पाहिजे ना, तुमच्या नावात म्हणलं की
हा मग माझ्याच नाव म्हणल्यावर ते नाही होय मला यार बाय हात न्यायची.
घेऊन यायचे.
बंद पडलं ते, काय चालू नाही,
हा चालू आहे की एक सिम टाका की मोबाईल.
सिम सिम घ्या की.
ए गाणे बिणे लावून दाखव सासूबाईला त्यात जरा. कुठे मोबाईल?
काय ना, बंद पडलं, बंद पडलं जवळ ते.
कुठे? अहो कुठे हाय ती तरी सांग.
ते खायले जायला काय चालू होते हो.
आण आय त्याच्या मायला. ए मोबाईल आण सासूबाईचा. आण ग ताय कुठे बघू. बंद पडलं बंद पडलंच म्हणतात.
आपाचा मी केला होता, आपाचा मोबाईल घेत होती की.
हम्म हम्म हिला मेळ मेळ लागल का तुमच्या दोघींना?
हे आप्पाच आहे ना,
मेळ लागल का? होय. हा शिकव.
मला फोन आणि युट्यूब कळतं एवढंच,
हा, शिकव.
आप्पाच आहे का?
बाकीचं नाही कळत.
शिकव
आप्पाच
हा शिकव.
शिकव तुझ्या आईला.
आई म्हणली मी कालपासून शिकवते, म्हणली त्यांना असं करायला सांगितलं त्या बंदच करत्यात.
आव. वेगळं ह्यांना माहिती की रात्री ह्यांनी
मला कंटाळा आला म्हणली शिकून शिकून.
फोन आता आलेला उचलाय शिकायचं, पण ह्यात कार्डच नाही तर काय करावं?
दाखवलं की.
नाही नाही, काय करत त्यांना.
उचलायला शिकते पण बाकीचं नाही त्यांना जमायचं.
हा पण मी काय म्हणतोय, ही मोबाईल हाणायचा रिसेट ह्याच्यात हाय आपाचा नंबर एक सगळं पहिलं नंबर आणि हे
हम्म
हा ती करा की मग.
ते.
हम्म.
होय.
मग काय
तुम्ही काय करा माहितीये का, साधा नुसतं रिंग वाजलेली आल्याला आणि
हाय.
आ ती त्यांना म्हणलं ती नाही ना मोठ्या पाय तू माझ्या पोरीला बघायचं या.
करायला यावं. नाही नाही, मोठ्याचं तुम्हाला जुळत नसतं. पोरीला बघायचं तुम्हाला ते जुळत नसतं.
घरी येऊन बघायचं पोरीला इथं.
बटनाचा बटनाचा मोबाईल.
जावायला बघायचं म्हणले, पोरीला नाही.
हा, जावायला.
जावायला बघायचं म्हणले.
पोरीला का झाले हो.
तुम्हाला ते मोबाईल जुळत नसतो. ते मोबाईल तुम्हाला जुळणार नाही. तुम्हाला बटनाचा आलेला फोन गेलेला रिंग वाजले की उचलायचा, हिरो बटन दाबलं की उचलायचा लगे, असला मोबाईल पाहिजे तुम्हाला.
कसं करायचं सांगा आता.
नाही नाही नाही, काय कर, हे असलं हे मोबाईल काही जमत नसतो.
मला काय द्यायला हो का, सगळं घेऊन जा.
अं, बटनाचा मोबाईल दे का तर आल्याला सांगायचं हिरो बटन दाबलं की लाल दाबून बटन दाबलं की कट.
निघायचं.
रेडी. चला पोरांचं शूटिंग चालू आहे. पिवडीचा डायलॉग बघा आता किती मस्त होतो या. रेडी करा.
रेडी.
हा
राधू जोरात.
राहतो कुठलं उपटते
हा
दन दन येते एकदम. हा.
ते का?
हा रेडी ऍक्शन.
ये वर बस. आता दिली तू.
ए पोरांना का बसा.
बाई माझी शिर्डी धनुला खायना ते आणि तिला चव पण लागणार. आता काय करू पिहू, काय कराय- करायचं ग?
भूक लागली म्हण.
भूक लागली.
काय करायचं?
हिने विचारलं ना काय करायचं, मग तू म्हणायचं मला भूक लागली मम्मी दूध दे. ओके हा चला पहिल्यापासून.
चल पहिल्यापासून.
रेडी रेडी रेडी. पिऊ म्हणती मस्त म्हणती डायलॉग.
मग राधू तुझी आयडिया आली हो, इकडे बघ असं.
आ
हा सीताफळाचे सरपंच पाला खाल्ल्याशिवाय शिरडी दूध देत नाही, चल म्हणा.
चल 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 म्हणायचं पिवडे तू पण म्हणायचं मग. चला रेडी का? ए पोरांनो कालवा करू नका केला का?
चप्पल फेकून गाणे आता कालो केलं.
हा टेक रेडी.
ऍक्शन.
बाई माझी तर शिर्डी धनुला खायनाच आहे. आता काय करू, काय समजा नाही. पण पिहू काय करायचं ग? काहीच खाय नाही ना आपली शिर्डी आणि दूध पण देई नाही. मला भूक लागली, दूध दे. आयडिया. अगं सरपंचांचा ना अं, सीताफळाचा पाला लय छान लागतो. अं, शिर्डीला पण आवडत.
हा.
चल चल लवकर आपण आणू बर का. चल.
हा पिऊ चल. आपल्या दिदूच्या पोटात दुखतं या. हा पोटात दुखतं दिदूच्या.
नाही.
आमची शिर्डी दूध द्याय नाही.
आपली शेती दूध नाही देणार. नाही द्या.
मम्मी आता काय करायचं ग? म्हण.
मम्मी आता काय करायचं? मला नाही माहित काय म्हणायचं.
थोडीच बघायचं सगळंच.
त्याला घरी म्हणाय
तुम्ही सांगितलंच
बस झालं.
शिव तर लय हं, म्हण. शिव बाबा लय कडू दिसतोय मम्मी काय करायचं आता? हे सर माग.
पुन्हा मी काय करायचं?
रेडी रेडी पुन्हा एकदा
मी काय म्हणायचं मग?
ए बाबा इकडे.
पुन्हा एकदा.
काका काका मी काय म्हणू?
ए पोरा सर बाजूला.
चला म्हणायचं घरी ये मग आता नाही देत म्हणलं.
शरक.
हा काय म्हणायचं पिवड्या? मम्मी ही बाबा लय कडू दिसतोय. ऍक्शन.
अबे पोरा पुढे सर की थोडा.
रेडी. हा
मम्मी पापा
हे थांब.
अरे ऍक्शन करा परत एकदा. हा असं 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 त्याचा नको क्लोज घेऊ.
मम्मी मम्मी
इकडं बघू.
ऍक्शन.
म्हण.
मम्मी बाबा लय कडू दिसतोय, काय करायचं आता?
मम्मी पापा कुठं दिसते, काय करायचं आता? काय करायचं ते पण पाला जाई नाही. चला आपलं घरीच जाऊ. पिवडीचं रिॲक्शन बघायचं का याच्यात?
लयच बोलते ना.
चल.
पिवडीचं रिॲक्शन बघायचं का?
अरे त्याच्याकडं नाही, ह्याच्या तोंडावर घे.
पिवडीचं रिॲक्शन बघायचं का?
डायलॉग देणार दमाने बोलते की क्लिअरच बोलते.
हे आहे का शियान?
ना तुला करायचं रे
दिसतोय आता.
आता डायलॉग बोल थोडं मोठं होऊन द्या बघा की कोणालाच ऐकायचं नाही शूटिंगला.
कॅमेरामॅन वाले, कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
तुला तर काय येते?
सरपंच
शियान आहे का ही पोरगी? काय झालं?
चल त्या त्या तोंडावर थोडं घे.
गप्प का हाणीन तुला ले.
आप्पा आलाय शूटिंगला, पण आप्पाने येताना काय कुटाणा घेऊन आलाय संघ बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्याने आणले छर्रा केळीतली माकडं उडवायला आणि डायरेक्ट हो का ह्याने उडवलं डराम.
बाजूला ही चाललं. फोडला डबा चांगला आमचा.
कॉन्फिडन्स
खुर्च्या फोडल्या.
लय लय झाला कॉन्फिडन्स. हा हो का, ह्याने डराम फोडलं,
नाही.
अजून काय राहिलंय का?
डराम फोडलं, खुर्ची फोडली, नारळ फोडला, बाटल्या फोडल्या.
त्याच्यावर मांड, नारळापाशी मांड बाटली अशी. ती बाटली नारळापाशी मांडून पायपाव.
ह्या ह्या बा.
कृष्णा जावा की तुम्ही शूटिंगला, इकडे कसं काय आलाय?
लागतच नाही. तुला हातावर ताण देऊ नको, फक्त बोटावर दे.
मार.
आज हाय रविवार आणि आमचं शूट संपलं, पण जे पाहिजे होतं ते शूट नाही झालं, वेगळंच झालं इथं आल्यावर, पण केलं शूटिंग आम्ही. आणि आता माग आहे आप्पू आणि आमचे रॅपर भैया अजिंक्य दादा. तर ह्या दोघांना मस्तपैकी मच्छी चारणार आहे आज मी. मच्छी आणायला चालू आहे आम्ही डायरेक्ट नदीवरती. आप्पा काय आमची मच्छी खात नाही, माळकरी येतं. आप्पासाठी वेगळं काहीतरी बघू, खेकडा बेकडा.
खेकडा चालतोय रे मला.
<laughs> ए जाऊ दे आप्पू, फोन जाऊ दे, आतमध्ये जा, आत निम्या नदीत जा, जरा मासं बिस घेऊन ये मधनं. यो इकडे काय आहे? अरे इथं काय आहे? अरे मासे एवढे आतमध्ये पकडतात काय? होय आप होय दा, हे बघ, ते बघ, ते बघ. नाही गिरेगा रे बाबा, खाली सरळ पाय रखने का टेंशन आप भी ठीक करके देता है. सरळ पाय ठेवा, लय पुढे लय पुढे सरकू नको. ए थांब, ए तात्या तिथं सरळ पाय ठेव, परत पडशील हा.
काय का काय पायाचा आधार घेऊ नको, पुढं पाय ठेव, दोन्ही दोन्ही पुढं पाय ठेव, सरळ दोन्ही सरळ पाय ठेव पुढं. आपो अरे तसलं ताट करू नको खेकड्यावानी पाय, सरळ सरळ ठेव की पुढं. सरळ बॅलन्स होत नाही का? अरे हाताने काढ, हाताने काढ, हाताने काढ. ती तोडलं काय परत तुम्ही ती? होय तोडलं का? हा हा हा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, लांब लांब जा, लांब जा. नाही काय आतलं मासं घेऊन ये मोठं, तो तो पुढं पक्षी इथं. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, असं असं आडवा आडवा. हा हा, कुठे वळतय? ऐक के, अरे इकडे लहान की चापू मग, इकडे लहान की चापू. हान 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 हान. अरे जा की जरा पलीकडल्या गावाला जाऊन ये, जा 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 पलीकडे. नाही काय हाय नाव घेऊन येतो मागणं आम्ही बुडल्यावर. नाही नाही नाही, ए जाऊ दे सर, जाऊ दे, आता अंदाज आला असेल की. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अ एकीकडला छान, हान हान, उजवी कल्ला हान, उजवी कल्ला,
अलीकडे सरून बसा म्हणा थोडं.
कुंकल्ला. जाऊ दे सर, तू काय गोल गोल येड हाणतोय कुत्र्यावर. ए सरळ जाऊ दे के. अरे तुझं काय पाटण घ्यावं का आम्ही, तोंड दाखव के. अ, तळ लागतोय का? तळ लागतोय का तळ?
वो जाएंगे पुणे से.
बास होय. झालं का ताई लवकर पटकीन आवर, त्यांना जायचंय पटकीन मासा आणल्या. दाजी कुठे इथं?
दाजी गावात गेले सामान आणायला रात्री दहा वाजता.
लाईट कधी येते बघू तुमची गाडी. अरे वा वा वा, लय भारी तुमची गाडी.
चला थांबा, तुम्हाला एक जादू दाखवतो.
कसली जादू?
चल या तू.
हा
कुकू चिकटा आणि ती या.
कुकूची काय, कुकूची काय कोंबडा खाय.
त्याच्या आईला मोठं चेअरलं त्याचं.
किती वेळ झाला, किती वेळ झाला, आम्ही भुक्या तोंडाला पाणी सुटायला लागले, सुटायला लागलं का नाही पाण्याला तोंड सासूबाई?
हा हा.
पाण्याला तोंड सुटायला लागलं का नाही?
हा मग मोबाईल आला का नाही कोणाचा? फोन बिन आज फोन बिन आला का नाही कोणाचा?
काय नाही आला फोन. नाही, आता बंद झालं ते.
काय बंद झालं?
बंद आहे. हा.
चालू मोबाईल दिलाय बंद झाला म्हणून इकून टाकचाल तुम्ही मोबाईल.
नाही हो.
मग
हाय हाय.
काय मोबाईल दिलाय सासूबाईला?
सांगितलं माहिती मी व्हिडिओ बघितला.
हा मोबाईल इकचा बिकचा त्यात कार्ड टाका, आणि नाही तुम्हाला काय जमलं तर माघारी आणून द्या, तुम्हाला परत बटनाचा मोबाईल देतो.
हा ये. हा हा. नाही नाही, समजते.
हा समजतं काय, समजतं काय माहिती हो.
समज.
ए घे एक ताटली घे, चल तोंडाला तवर तर लावायला दे बर काहीतरी.
होय.